नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात आपले स्वागत करते. टाकूयात एक नजर ठळक घडामोडींवर. बिलोली नगर परिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाच्या वतीने नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदासाठी 4 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे राहिलेत. या उमेदवारांच्या प्रचारार्थ आज बिलोली शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून ते बागेतील हनुमान मंदिर इथपर्यंत भव्य रॅली काढून त्या ठिकाणी प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या प्रचार सभेसाठी नांदेड उत्तर मतदारसंघाचे आमदार बालाजीराव कल्याणकर, शिवसेना जिल्हाप्रमुख उमेश मुंडे, मागासवर्गीय जिल्हाप्रमुख मंगेश कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत नगराध्यक्ष पदाचे उमेदवार व्यंकटेश कुंचनवार, नगरसेवक पदाचे उमेदवार लक्ष्मण कलमुर्के, प्रतिभा नाईकवाडे, स्नेहल पटवेकर, प्रवीण बंडेवार यांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेला संबोधित करताना आमदार कल्याणकर यांनी बिलोली शहरासह तालुक्याच्या विकासासाठी शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख व्यंकटराव खतगावकर, बिलोली तालुका प्रमुख बाबाराव रोकडे, अरविंद पेंटे, बालाजी लक्षकरे, वसंत जाधव, उज्ज्वल चेटे, बालाजी पंचाळ यांच्यासह शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व शहरातील महिला नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज या बिलोलीमध्ये नगरपालिकेच्या प्रचारानिमित्ताने या कार्यक्रमात उपस्थित जाहीर सभेला उपस्थित लावली. माझ्यासोबत माझे सहकारी जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे, तसेच जिल्हा प्रमुख मंगेश कदम, तालुका प्रमुख बाबाराव मामा आमचे आणि या नगरपालिकेचे उमेदवार नगराध्यक्षाचे आमचे मित्र विजय कुमार कुंचलवार, तसेच आमच्या सर्व चारही उमेदवार आज नगरपालिकेची या सभेला उपस्थित लावली. या म्हणजे ना बिलोलीमध्ये जे विकास झाला नाही, आपल्याला येणाऱ्या काळामध्ये विकास करायचा आहे, लोकांच्या जनतेच्या मूलभूत सुविधा पुरवायच्या. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आहे, त्यांच्या पाठीशी आहे, शिवसेना त्यांच्या पाठीशी आहे. 100% येणाऱ्या काळामध्ये जनता इथली बिलोलीची दाखवून देईल की शिवसेनेला 100% मतदान देईल, या निमित्ताने सांगतो. आणि जास्तीत जास्त आमचे उमेदवार जास्त मताने निवडून येतील हे मला 100% गॅरंटी आहे.
आज बिलोली नगरपालिका निवडणुकीसंदर्भात जी रॅली निघालेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून, तिथून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाला वंदन करून कुंडलवाडी रोड बागेतील मारुती मंदिर येथे आपले समारोप आणि सभा कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद असं मिळालेला आहे. कारण इथल्या जागृत आणि बहादर मतदार बंधू भगिनींना माहीत आहे की शिवसेनेकडून मी विजयकुमार कुंचनवार उभा टाकलेला आहे. तसेच माझ्यासोबत चार उमेदवार आहेत. नाईकवाडे आहेत, कलबुर्गे आहेत, पटवेकर आहेत आणि बंडेवार आहेत. खरंच तुम्हाला सांगतो की या बिलोलीचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आम्ही परत आपल्याला नम्र विनंती करतो की आमच्या सभेला आमदार बालाजी कल्याणकर साहेब आलेत आणि शिवसेनेचे जिल्हा प्रमुख उमेशजी मुंडे साहेब आलेले आहेत आणि आमच्या प्रभागाचे नांदेड जिल्ह्याचे मंगेश भाऊ कदम व तसेच तालुक्याचे तालुका प्रमुख श्री बाबाराव पाटील रोकडे पाटील असे सर्व मार्गदर्शक आम्हाला लाभलेले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनानुसार आपल्या बिलोलीचा विकास होणार. त्यामुळे परत एकदा सर्व मतदारांना विनंती करतो की आम्हाला सर्वांना या पाचही जणांना आम्हाला निवडून द्या आणि विकास होणार म्हणजे होणार. मी एक गॅरंटी आपल्याला देतो. जय हिंद, जय भारत.